anjali damania यांनी बीडच्या मोर्चाकडे पाठ का फिरवली? दमानिया फक्त धनंजय मुंडेंनाच का टार्गेट करतायत? anjali damania यांनी बीड जिल्ह्यावरच लक्ष का केंद्रित केलं आहे? महाराष्ट्रातील अनेकांना पडलेल्या प्रश्नांची उत्तरं anjali damania यांनी बीडमध्ये दिली आहेत. बीडमधल्या मोर्चाकडे पाठ फिरवणाऱ्या anjali damania दुसऱ्याच दिवशी बीड जिल्ह्यात दाखल झाल्या आणि त्यांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली. पण यावेळी पत्रकारांनी त्यांना थेट सवाल विचारले. मोर्चाकडे तीन नेत्यांमुळे पाठ फिरवली असा दावाच त्यांनी केलाय.
धनंजय मुंडेसारखे जे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना थारा देणारी माणसं, जे स्वतः अशी अनेक कृत्य केली आहेत त्यांनी, अशा माणसाला तिथे राहणं हे योग्य नाही, म्हणून ही लढाई आहे आणि ही सगळे आता जनतेने दिली पाहिजे.
खर तर अनेक राजकीय पक्षांनी या प्रकरणामध्ये देखील आवाज उठवले होते. त्या राजकीय पक्षांच्या नेत्यावर तुमचा विश्वास आहे का? कारण तुम्ही या अगोदरची आंदोलनं केली होती, त्यांच्या विरोधात केलेली होती.
कसं आहे की म्हणूनच काल जो मोर्चा होता त्या मोर्चात मी सहभागी नाही झाले, कारण तीन जे व्यक्ती होते, एक तर आधी शरद पवारांनी सांगितलं होतं ते येणार आहेत, जितेंद्र आव्हाड आले होते, सुरेश धस होते आणि संदीप क्षीरसागर, ही जी माणसं त्या मंचावर होती ही माणसं त्याच प्रवृत्तीची आहेत. कुठेतरी यांचे रेती वाळू माफिया जो आहे तो यांचा मोठा आहे, आमचा छोटा आहे, म्हणून हे त्यांच्या विरुद्ध लढताय की काय, त्यांची दादागिरी मोठी आहे, आमची दादागिरी थोडी कमी पडतीये म्हणून हे लढतायत की काय, असा प्रश्न पडतो. म्हणून मी त्या मंचावर गेले नाहीत. पण ही माणसं स्वतःचं पोळी, राजकारणाची पोळी भाजून घ्यायला तिथे गेले होते आणि त्यांची लढाई आहे. त्यांना संतोष देशमुखांशी किंवा त्यांच्या परिवाराशी काही देणं घेणं नाही आहे. एकीकडे ते म्हणतील की राजकारण आम्ही बाहेर ठेवून हे करतोय, पण हे साफ चुकीचं आहे. कुठेतरी यांना स्वतःची पोळी भाजून घ्यायची आहे, राजकारण करायचं आहे, म्हणूनच ते लढतायत.
धनंजय मुंडेंना टार्गेट करण्यासाठी तुम्ही इथं आलात का?
परळीमधल्या लोकां
कारण राजकीय आणि सामाजिक माझं सगळं करिअर संपवण्याचा डाव राजकीय लोकांनी घातल्याचा आरोप देखील त्यांनी केलेला आहे.
मी गणपतीची शपथ घेऊन सांगते, कारण गणपती माझा आराध्य दैवत आहे, तर धनंजय मुंडेंचं एकट्याचं राजकारण संपवण्यासाठी हे नाही, हे खरंच सगळं गुन्हेगारीकरण जे चाललंय त्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला लढा द्यायची गरज आहे आणि एक उदाहरण आपण सेट करावं म्हणून मी हा लढा देते.
आता दुसऱ्यांच्या विरोधात मग तुमची हीच लढाई असेल का? कुणा कुणाचे नावं समोर आले आहेत?
आणखी असे आंदोलन होतील का दुसरीकडे?
एकाही राजकीय लोकांचं तुम्ही नाव घेत नाहीत, आणखीन कुणाचे का? फक्त dhananjay munde यांचेच पुरावे तुमच्याकडे लोक जमा करतायत?
माझ्याकडे आता जसं मी म्हटलं, एकत्र सगळ्यांविरुद्ध लढणं शक्य नाहीये. ज्यांचे ज्यांचे आमच्याकडे माहिती आली आहे त्यांची त्यांची माहिती आम्ही जमा करतोय. आणि एकूण विषय हा आहे की राजकारणाचं जे मोठ्या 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 प्रमाणावर गुन्हेगारीकरण झालंय ते थांबवणं गरजेचं आहे, कारण धनंजय मुंडेसारखे असंख्य dhananjay munde आता महाराष्ट्रात निर्माण झालेत, त्याच्यावर आळा आला पाहिजे.
थोड्या वेळानं.
नाही, नेमकी म्हणजे आणखी कोण कोण आहेत यांच्या व्यतिरिक्त?
कुणाचंच नाव घेत नाहीत. आल्या
तुम्ही नाव
नाही,
पासून कुणाचंच नाव घेत नाही, दुसऱ्याचे नाव का, कुणाची माहितीच तुमच्याकडे येत नाही का, हेही विचारतोय.
नाहीत कुणाचा तो विषय.
नाही नाही, यांची माहिती किती आहे हे तुम्ही एकदा घरी आलात तर मी तुम्हाला विस्तृतपणे माझ्या लॅपटॉपवर दाखवते. आणि जसं कोणाविरुद्धही लढायला सुरुवात केली की हे जे प्रश्न विचारले जातात, मी भुजबळांविरुद्ध केली तेव्हा म्हणाले तुम्ही माळी समाजाला टार्गेट करता, खडसेंविरुद्ध केली तेव्हा तुम्ही अमुक समाजाला करता. हे म्हणणं आता बंद करा. ह्या म्हणण्यामध्ये माझ्या तथ्य आहे की नाही आधी ते शोधा आणि त्याच्यावर कारवाई करा.
खरं तर पोलिसांकडे तुम्ही हे सगळं प्रकरण नेलं होतं, उलट पुन्हा एकदा पोलीस तुम्हालाच नोटिसा पाठवतायत, त्याच्याकडे कसं बघता?
नाही, मला क्राईम ब्रांचकडनं एक नोटीस आली आहे आणि त्या क्राईम ब्रांचच्या नोटीसमध्ये त्यांना माहिती नव्हती की मी ही माहिती माझ्याकडची या फरार आरोपींवरची ही सगळीच्या सगळी माहिती मी आधीच SPकडे दिली होती. ते ही त्यांची माहिती त्यांना कदाचित क्राईम ब्रांचला त्यांनी पोचवली नसेल म्हणून क्राईमकडनं मला लेटर आलं. तर क्राईम ब्रांच काय, क्राईम ब्रांच, CID जी जी यंत्रणा माझ्याकडनं मागेल त्या त्या यंत्रणेला मी ती द्यायला अगदी सर्रास तयार आहे.
धाराशिवमध्ये देखील सरपंचावर हल्ला झाला, परंतु तुम्ही तिथे भेट दिलेली नाही. बीड जिल्हाच असा वाटतोय का तुम्हाला इथं गुन्हेगारीकरण जास्त झालंय?
तिथेही सरपंचाचीच हत्या झाली, हे विशेष.
इथे आताच हो, ते इथेच असं नाही, सगळीकडे मी एकटी पोचू शकत नाही. तिथल्या जनतेने सुद्धा हे काम करावं, त्यांना उदाहरण म्हणून मी हे आज एका ठिकाणी लढा देते. असे लढे, स्ट्रॉंग लढे प्रत्येक ठिकाणी लोकांनी दिले पाहिजेत. माझ्यासारख्या 200-300 अंजली जर जन्माला आल्या तर ते लढे देता येतील आणि हे गुन्हेगारीकरण थांबेल.
उस्मानाबादला तुम्ही जाणार का?
परळीमधले.
उस्मानाबादला जाणार का?
ठीक, घ्या घ्या.
आम्ही धाराशिवला नक्की जिथे जिथे असं घडत जाईल तिथे तिथे जाऊन ते लढे देणार आहोत.
जोपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जात नाही आणि वाल्मिक कराडला अटक होत नाही तोपर्यंत बीड सोडणार नाही, असा इशारा आता anjali damania यांनी दिलाय. दमानिया यांच्या या भूमिकेबाबत आपल्याला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.